स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Seedमध्ये. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला आतुरता होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल की या योजनेचा लाभ केव्हा मिळेल. तर मित्रांनो, आतुरता संपली आहे. आता या योजनेचा लाभ मिळण्याची तारीख देखील माहीत पडलेली आहे. ती तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे एका घरात जर दोन लाभार्थी असतील तर त्यांना एकूण सहा हजार रुपये मिळतील. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करता येतील. मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या या अगोदरच्या व्हिडिओत देखील म्हटलं होतो की एका घरात जास्तीत जास्त दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकेल आणि म्हणजेच एका घरात दोन महिला लाभार्थी असले तर सतरा तारखेला त्यांच्या घरामध्ये सहा हजार रुपये मिळतील. मित्रांनो, रक्षाबंधन निमित्त ही खूप मोठी भेट म्हणावं लागेल. तर मित्रांनो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतरा ऑगस्ट ही तारीख डिक्लेअर करण्यात आली आहे. तर तुम्ही बघू शकता सतरा तारखेला तुमच्या खात्यात थेट तुमच्या खात्यात रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं राहिलं तर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं जे बँक खातं आहे त्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. जसं तुम्ही जाऊन तुमच्या बँकेत तपास करू शकता की तुमचा बँक खात्याला आधार लिंक आहे का नाही, किंवा तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर देखील चेक करू शकता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का नाही. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर देखील बरोबर म्हणजे अचूक भरावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण मित्रांनो, जर तुम्ही तुमचा नंबर चुकीचा टाकला तर तुमच्या बँकेत खाते तुमच्या बँक खात्यात पैसे कुठून येतील. मग मित्रांनो, तुम्ही नीट तपासून घ्या की तुमचा बँक खात्याला आधार लिंक आहे का नाही आणि तुमचा बँक अकाउंट नंबर बरोबर आहे का नाही. मित्रांनो, खात्री करा आणि नंतर या योजनेचे जे पैसे येणार आहे ते पैसे तुम्ही लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या योजनेचा बद्दल जे काही तुमचं डाऊट असेल ते नक्की क्लिअर होतील. मित्रांनो, मला अशी व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागती, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे ज्या काही नवीन योजना येतील त्या योजनांचा मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल आणि तुम्हाला त्या योजनाचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, पुढे आपण बघू की जे तुम्ही फॉर्म भरले आहे, आता काही फॉर्मचे स्टेटस देखील दाखवण्यात आले, जसे काहींचे अप्रूव्ह झाले, काहींचे डिसअप्रूव्ह झालं. तर मित्रांनो, आपण अगोदर बघू की डिसअप्रूव्ह, समजा एखाद्याचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर त्याने काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती एडिट फॉर्म म्हणून एक ऑप्शन आता आलेला आहे. त्या अगोदर तुम्ही बघू शकता की तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह का बरं झाला. म्हणजे डिसअप्रूव्ह व्हायला वेगवेगळे कारण असू शकता. मित्रांनो, तुमचं जे काही सर्टिफिकेट वगैरे तुम्ही ते व्यवस्थितरित्या अपलोड केलं नसेल किंवा असं वेगवेगळे कारण आहे मित्रांनो. तर तुम्ही ते व्ह्यू म्हणून आहे तिथं ऑप्शन, तुम्ही त्या व्ह्यूवर क्लिक करून देखील बघू शकता की तुमचं रिझन काय आहे फॉर्म डिसअप्रूव्ह व्हायचं. तसंच मित्रांनो, तुमचा जे फॉर्म आहे तुम्ही त्यावर आता एडिट करू शकता. एडिट करून तुमचा फॉर्म तुम्ही नवीन सबमिट करू शकता. म्हणजे अगोदर जर ते चुकीचं तुम्ही सर्टिफिकेट डाउनलोड किंवा अपलोड केलं होतं ते तुम्ही डिलीट करून आता तुमचं नवीन अपलोड करून फॉर्म एडिट करून तुमचा अपडेट करू शकता. आणि तुम्हाला लगेच मित्रांनो तुमचं प्रोफाईल बघून तुम्ही बघू शकता स्टेटस काही दिवसात काही तासातच ॲप्रूव्ह होईल आणि तुमच्या खात्यावरती रक्कम येईल. पुढं होतं मित्रांनो पेंडिंग. पेंडिंग म्हणजे काय मित्रांनो? पेंडिंग किंवा टू सबमिट किंवा पेंडिंग टू सबमिट म्हणजे तर तुमचा जो फॉर्म आहे तो अजून देखील पेंडिंगमध्ये, म्हणजे अजून जे अधिकारी लोक आहेत त्यांनी तुमचा फॉर्म तपासायला घेतलेला नाही. म्हणजे मित्रांनो तो फॉर्म त्यांच्या टेबलवर आणखी जायचा बाकी, तुमचा जो अर्ज आहे तो ते आणखी चेक करायचा बाकी, त्यांच्यापर्यंत तो अर्ज जाण्याचा बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इन रिव्ह्यू. रिव्ह्यू म्हणजे काय मित्रांनो, तुमचा फॉर्म तपासायला घेण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो तुमच्या फॉर्मवर आता कार्यवाही चालू आहे. म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये आता तुम्हाला लवकरच माहीत पडेल की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की डिसअप्रूव्ह झाला. अप्रूव्ह झाला तर तुमच्या खात्यात थेट जी रक्कम आहे ती तुम्हाला मिळेल, तुमचं स्टेटस अप्रूव्ह दिसेल. जर फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर तुम्हाला तसं रिझन देण्यात येईल की तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह का झाला. म्हणजे मित्रांनो तुमचा फॉर्म जर रिव्ह्यूमध्ये आहे तर तुमचा फॉर्म तपासायला घेण्यात आला आहे. तुम्हाला लवकरच माहीत पडेल की तुमचं स्टेटस अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे, तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल की नाही मिळेल. मग मित्रांनो तुम्ही जर कधी बघितलं त्यापुढं आहे अप्रूव्ह, आणि त्यामध्ये देखील मित्रांनो असं आहे की काहींचं S M S verification pending आहे. तर जर तुमचं S M S verification pending असेल मित्रांनो तर काळजी करायची काही गरज नाही. मित्रांनो तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे, तो एस एम एस व्हेरिफिकेशन असो किंवा नसो, जर तुमचा फॉर्म मंजूर आहे, अप्रूव्ह आहे, तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये डी बी टीमार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. किती? तर सतरा ऑगस्टला. किती रुपये मित्रांनो? तर तीन हजार रुपये. आणि ज्या घरात दोन लाभार्थी त्यांचे किती? तर सहा हजार रुपये. समजलं मित्रांनो? म्हणजे ॲप्रूव्ह ॲप्रूव्हमध्ये देखील मित्रांनो दोन प्रकार आता आपल्याला बघायला समजतंय. म्हणजे अडचण येते की काहींचं म्हणणं आहे की आमचं S M S verification pending आहे, काहींचं म्हणणं आहे आमचं S M S verification done झालं. तर मित्रांनो दोन्ही सारखंच आहे. तुमचं व्हेरिफिकेशन डन असो किंवा पेंडिंग असो, तुमचा फॉर्म मंजूर आहे. जर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह असेल तर तुमचा फॉर्म शंभर टक्के मंजूर आहे आणि तुम्हाला रक्कम तुमच्या खात्यावर नक्की मित्रांनो सतरा ऑगस्टला मिळणार आहे. मित्रांनो मला असं वाटतं की तुम्हाला ह्या योजनेबद्दल जी काही इन्फॉर्मेशन माझ्याकडून माहीत पडली असेल तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्या मनात देखील काही डाऊट असतील तर ते देखील क्लिअर होतील आणि ते सुद्धा या डाऊटपासून क्लिअर होऊन ते देखील म्हणजे त्यांना देखील समजेल की ह्या योजनेबद्दल नेमकं ॲप्रूव्ह डिसअप्रूव्ह काय आहे.
मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला सबस्क्राईब करा. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणखी विविध योजनांची लिंक शेअर केली. जर तुम्हाला त्या योजनाचा देखील लाभ घ्यायचा असेल किंवा त्या योजनेबद्दल देखील तुम्हाला माहिती बघायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या लिंक आहे त्याच्यावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता, त्या योजनेची माहिती घेऊ शकता. जर तुम्ही त्या योजनेसाठी लाभ पात्र असाल तर तुम्ही त्या योजना लाभ देखील घेऊ शकता. आशा आहे मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. आपल्या व्हिडिओबद्दल जे काही तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यासाठी उपयोगी पडली असेल. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानतो आणि धन्यवाद प्रकट करतो. असंच प्रोत्साहन द्या मित्रांनो. मी आणखी तुमच्यासाठी विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करेल, तुम्हाला माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, मी तुमचं पुनश्च आभार मानून धन्यवाद प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.